साहित्यप्रेमी श्रोतेहो नमस्कार. आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात सर्वांचं मनापासून स्वागत. वसंत म्हणजे निसर्गाचा उत्सवी आनंद सोहळा. खरं तर या काळात येणाऱ्या उत्सव सणांना प्रेरणा मिळते ती या निसर्गातूनच. आणि या निसर्गात किमया घडवून आणणारा ऋतू म्हणजेच वसंत ऋतू. आणि याचंच औचित्य साधून आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात ऐकूया ऋतू बहरताना हा कविता आणि गप्पांचा विशेष कार्यक्रम. यामध्ये सहभागी होत आहेत ज्येष्ठ कवयित्री भारती बिर्जे डिग्गीकर आणि प्रसिद्ध कवी संकेत म्हात्रे. चला तर ऐकूया कार्यक्रम ऋतू बहरताना.
नमस्कार, मी संकेत म्हात्रे. आज माझ्याबरोबर ज्या कवयित्री आहेत त्या कवयित्रींचं काम मी आयुष्यभर शिक्षणासारखं शिकत आलो आहे आणि मला असं वाटतं की आज त्यांच्याबरोबर वसंत ऋतूविषयी बोलणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण मला असं वाटतं वसंत ऋतू हा सर्व कवींचा सण आहे, सर्व कवींचा ऋतू आहे, कारण त्यात सर्वात जास्त सृजनविषयक सगळं लिहिलं गेलं आहे. तर त्यांचं नाव सांगण्याआधी मला तुम्हाला त्यांच्या चार ओळी म्हणून दाखवाव्याशा वाटतात. त्या अशा आहेत की नभात नभ गुंतले, नभ नभामध्ये लोपले, नभास नभ भेटले, नभ नभावरी लोटले, निळे नितळ मोकळे झळकते नभाचे तळे, किती उजळ कोवळे चमकती दिशांचे मळे. तर असे दिशांचे मळे चमकवत जाणारी आमच्या ह्या काळातली फार महत्त्वाची अशी कवयित्री भारती बिर्जे डिग्गीकर आज आमच्याबरोबर ह्या स्टुडिओमध्ये आहे आणि आज त्यांच्याबरोबर वसंत ऋतूविषयी बोलताना मला फार आनंद होतोय. तर भारतीताई, तुमचं आजच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आणि खूप काळानंतर तुम्ही पुन्हा एकदा रेडिओवरती येताय, तुमच्या कविता वाचताय, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
खूप धन्यवाद संकेत, तुझ्यामुळे हा योग आलेला आहे. मीही आनंदात हे क्षण घालवणार आहे आणि आपण दोघं मिळून हा कवितांचा वसंतोत्सव अगदी छान साजरा करणार आहोत.
वा, क्या बात है.
वसंत ऋतू हा सुंदर विषय आपल्याला दिलेला आहे. वसंत आयुष्यातला सृजनाचा बहराचा ऋतू आहे. तू त्याला ऋतू बहरातले असं नाव दिलेलं आहेस, जे अगदी सुयोग्य असं आहे.
<laughs>
आणि सर्वप्रथम वसंत म्हटलं की आपल्याला कृष्णाची आठवण येते पारंपरिक भारतीय मनाला. म्हणून वसंत आणि कृष्ण यांच्यातला अनुबंध अधोरेखित करणारी एक कविता मी वाचते. हे खरं तर एक छोटंसं गाणं आहे, पण मी ते वसंतावरतीच आहे आणि कृष्णावरतीच आहे की वसंत आला पण अजून कृष्ण आलेला नाही, अशी जी एका गोपिकेची अवस्था आहे ती त्याला बोलवते.
वा, क्या बात,
ते या छोट्याशा गाण्यात आलेलं आहे. हे गोड गाणं खरं तर अर्चना गोरेंनी गायलंय, पण मी आपलं ते कविता म्हणून सादर करते. तर वसंत आणि कृष्ण. कदंबतळी झुलतो बघ झुला, कदंबतळी झुलतो बघ झुला, वनांतरी ऋतुराजा आला. पराग सिंचित किंचित गंधित, झुळुका ऐन दुपारी वाहत.
वा.
पराग सिंचित किंचित गंधित, झुळुका ऐन दुपारी वाहत.
फुलवत काटा अंगांगाला, वनांतरी ऋतुराजा आला. दिन सोन्यासम साजिरवाणे, दिन सोन्यासम साजिरवाणे, रात्र रुप्याचे पात्र देखणे.
वा.
दिन सोन्यासम साजिरवाणे, रात्र रुप्याचे पात्र देखणे. एक तुझीच उणीव श्यामला, एक तुझीच उणीव श्यामला, वनांतरी ऋतुराजा आला.
वा रे वा.
तुझ्या बासरीचा घुमता स्वर, पर्णराजीतून सजतील मोहर.
आहा.
तुझ्या बासरीचा घुमता स्वर, पर्णराजीतून सजतील मोहर. वसंतागमी रमवी सृष्टीला, वनांतरी ऋतुराजा आला.
वा रे वा, क्या बात आहे. मला असं वाटतं की वसंत ऋतू हा केवळ एक ऋतू नाही तर आपल्या सृजनाचा सगळा काळ आहे आणि माझी ही जी कविता आहे ही सुद्धा ह्याच सृजनाच्या काळाला अनुसरून आहे. म्हणजे मला असं वाटतं की केवळ सृजन म्हणजे सृजन नाही तर सृजन म्हणजे कृष्णच आहे आणि कृष्ण आपल्यात अवतरतो. तर अशा आशयाची माझी ही कविता आहे की कविताई.
वा. हम्म.
तुला झुगारून तुझ्याच आतून जन्मत असते काही, तुला झुगारून तुझ्याच आतून जन्मत असते काही, ठाऊक नसते तुलाच पण तू होत असतोस आई.
हम्म.
अंकुर होतो शब्द नवान उरात भरते शाई, अंकुर होतो शब्द नवान उरात भरते शाई, लिहू केवढे आता नंतर किती मनाची घाई, कळी खुलावी तसे सुचावे जशी बहरते जाई, तुला झुगारून तुझ्याच आतून जन्मत असते काही.
वा. वा वा वा. हम्म.
पडते ठिणगी उजळून येते गर्द निळी वनराई, पडते ठिणगी उजळून येते गर्द निळी वनराई, अर्थ उमगतो अंधारातून पिवळी ही पुण्याई, अक्षरात मग कृष्ण भेटतो ही त्याचीच निळाई, गूज कळावे असे ऋतूंचे तीच खरी कृष्णाई.
वा. वा. क्या बात.
सत्य गोजिरे लिहित असते तुझ्यातली कविताई, तुला झुगारून तुझ्याच आतून जन्मत असते काही, ठाऊक नसते तुलाच पण तू होत असतोस आई.
वा. वा.
तर अशी ही कविताई वसंत ऋतूत सतत बहरत असते आणि कदाचित मला असं वाटतं त्याचमुळे आपल्यासारखे जे कवी आहेत ते सतत ह्या सृजनाच्या पाठी, या निर्मितीपाठी सतत त्यांचा एक प्रयास असतो. मला असं वाटतं की ताई, तुम्ही बऱ्याचदा केवळ फक्त कविताच नाही तर तुम्ही अनुवाद सुद्धा केले आहेत. तुम्ही चित्रांवरती फार सुंदर कविता लिहिल्या आहेत आणि फार महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चित्रांवरती वृत्तबद्ध म्हणजे छंदातल्या सुद्धा तुम्ही कविता लिहिल्या आहेत. तर अशी एक तुमची मला आज कविता ऐकायची आहे जी वसंत ऋतूवरची आहे पण जी एका चित्रावरती आधारित आहे.
धन्यवाद संकेत, अगदी माझ्या मनातलं बोललास तू. आपण कृष्णाकडून सुरुवात केली आणि अगदी पश्चिमी वातावरणात तुझ्या या विधानाने मला नेऊन सोडलेलं आहे. इथे मला luncheon of the boating party he French impressionist चित्रकार रेनवा याची कलाकृती आठवते. हे सुंदर चित्र कोणीही गुगलवर जाऊन पाहावं, त्याच्यात सगळा वसंत आणि सगळं तारुण्य अवतरलेलं आहे.
अरे वा.
कारण एका बोटवरती बोटिंग पार्टी चाललेली आहे तरुणांची आणि त्याच्यातच तो चित्रकार आणि त्याची प्रेयसी आहे.
वा.
तर या कवितेचं थोडंसं पार्श्वभूमी सांगायची झाली तर ती अशी आहे की तो चित्रकार स्वतःच्या वार्धक्यात स्वतःच्या या तारुण्यातल्या चित्राकडे बघतोय. भोवताली महायुद्धाचे पडघम वाजायला लागलेत, पण त्याला त्याची पर्वा नाही, तो मनाने त्यातच रमलेला आहे.
वा.
ही कलाकाराची एक अवस्था आहे की तो आपल्या तारुण्यात आणि आपल्या वसंतातच असतो, त्याचं ऐहिक वय काहीही असू देत.
वा.
तर ही ती कविता आहे, सुमंदारमाला वृत्तात ही आहे. बोटिंग पार्टी. जराजीर्ण तो आज राजन्य ऊर्मी नसातून जागे पुन्हा मालवे.
वा.
जराजीर्ण तो आज राजन्य ऊर्मी नसातून जागे पुन्हा मालवे. चिरेबंद वाड्यात कोंडून घेतो स्वतःला स्वतःच्याच चित्रांसवे.
वा.
जरी या जगाच्या किनाऱ्यास लागून युद्धार्थ खाई धगागे जळे, जरी या जगाच्या किनाऱ्यास लागून युद्धार्थ खाई धगागे जळे, तरी तो सुखाच्याच विरत्या प्रकाशी जुनी तैलचित्रे पुन्हा न्याहळे.
वा रे वा.
कसा थांबतो त्याच चित्रापुढे तो, मिती लांघतो त्यात सामावुनी. किती लोटला काळ ती एक मध्यान्ह सोनेर रंगी झळाळे मनी. किती लोटला काळ ती एक मध्यान्ह सोनेर रंगी झळाळे मनी. ढळे सूर्य पैलात झाडीत दाटे नदीच्या तटाशी जरा गारवा.
वा.
भरे भोवतालात भूमध्य प्रांतातला रम्य शीतोष्णसा गोडवा.
वा रे वा.
भरे भोवतालात भूमध्य प्रांतातला रम्य शीतोष्णसा गोडवा. सुशोभित सज्जात हा एक मेळा सख्या साजणांचा इथे रंगला. युवा देखण्या धुंद आसक्त मित्रांमध्ये रूपसी या मधुचंचला.
वा रे वा.
युवा देखण्या धुंद आसक्त मित्रांमध्ये रूपसी या मधुचंचला. फळे शुभ्र मेजावरी वारुणी प्राशुनी चालली गूढ संभाषिते.
वा.
फळे शुभ्र मेजावरी वारुणी प्राशुनी चालली गूढ संभाषिते. प्रिया मात्र त्याची पिलाशीच एका सहेतू कशी कौतुके खेळते.
वा रे वा.
प्रभा कोवळ्या दाटल्या रंगरेषात चित्रात सर्वस्व ओसंडले.
वा रे वा.
प्रभा कोवळ्या दाटल्या रंगरेषात चित्रात सर्वस्व ओसंडले. ऋतुप्रीतीचा एकदा लाभला हा, ऋतुप्रीतीचा एकदा लाभला हा, पुढे स्वैर आयुष्य भोवंडले.
वा रे वा.
पुढे स्वैर आयुष्य भोवंडले.
क्या बात है. वा वा. एक फार वेगळी ऊर्जा आणि एक फार वेगळी शक्ती आहे सगळी तुमच्या शब्दांमध्ये. आणि मला असं खरोखरच वाटतं की केवळ फक्त हा वसंत ऋतू आणि केवळ फक्त सृजन इतकं नाही, तर आपल्यात काहीतरी चिरंतन राहावं किंवा आपल्यात काहीतरी एक चिरंतन जागं व्हावं असा हा सगळा ऋतू आहे.
अगदी अगदी.
तर मला पुन्हा जरा थोडंसं कृष्णाकडे वळावं असं वाटतं, कारण कृष्णाने आपल्याला एक वृंदावन नावाची एक फार सुंदर अशी जागा दिली आहे. आणि मला असं वाटतं की केवळ वृंदावन ही एक अशी फिजिकल किंवा वैश्विक अशी जागा नाही, तर ती आपल्या मनातली, अंतरातली खरं तर जागा आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने ज्याचं त्याचं वृंदावन शोधावं आणि ज्याचा त्याचा तळ शोधावा. तर आणि तो सुद्धा पुन्हा एक सृजनाकडेच आपल्याला नेणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
तर अशी वृंदावन नावाची माझी कविता आहे. अगदी खोल मनाच्या डोहात एक कारंज आहे.
वा.
अगदी खोल मनाच्या डोहात एक कारंजा आहे, ज्याची नाळ जोडली आहे तुमच्या आतल्या डोळ्यांशी.
वा.
स्वप्नांनी आपली कूस बदलली की कारंजाचेही रंग बदलतात.
क्या बात है.
स्वप्नांनी आपली कूस बदलली की कारंजाचेही रंग बदलतात. हे कारंज ताल धरतं तुमच्या हृदयाच्या ठोक्यांवर, फुलून येतं, अचानक नभाशी भिडतं.
बर.
हे कारंज ताल धरतं तुमच्या हृदयाच्या ठोक्यांवर, फुलून येतं, अचानक नभाशी भिडतं, मध्येच अदृश्यही होतं
वा.
आणि पुन्हा तुमच्या मातीतून हळूहळू नवा जन्म घेतं. कारंज पाण्याला तुमच्या विस्मृतींची चव लागते.
वा.
कारंज पाण्याला तुमच्या विस्मृतींची चव लागते. अमृत फुलांचा गंध येतो आणि हे कारंज काही केल्या ओसरत नाही, अगदी तुमच्या नंतरही सुरूच राहतं.
हम्म. वा.
पण हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय?
हम्म.
पण हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय? मला ठाऊक आहे, बऱ्याचदा तुम्हाला एकटं वाटतं, शेवटची बस निघून गेल्यासारखं.
हम्म.
तेव्हा तेव्हा हे कारंज शोधा, तेव्हा हे कारंज शोधा.
हम्म.
कुणास ठाऊक कदाचित आत दडलेलं एक वृंदावनही सापडेल, आत दडलेलं एक वृंदावनही सापडेल.
वा. हम्म. संकेत, या कारंजाकडून तू त्या प्रतिभेच्या गूढ स्रोताकडे निर्देश केलेला आहेस, जे आपल्या आतमध्ये असतं. आपण कायम कवी म्हणून त्याचा शोध घेत राहतो, त्याच्यासाठी वेडेपिसे होत राहतो. कधी कधी ते कारंजा बंद पडतं, गंजतं, काय होतं त्याला माहिती नाही. कविता लुप्त होते जीवनातून आणि पुन्हा ती त्या गूढ सरस्वती नदीसारखी पुन्हा प्रकट होते. तर त्या कारंजाने वाहतं असणं हा कवीसाठी अंतिम आनंद आहे.
खरंय,
आणि त्या कारंजाचं बंद पडणं ही कवीसाठी अगदी खूप कठीण अवस्था आहे. म्हणजे नुसती प्रतीक्षा, प्रतीक्षा आणि प्रतीक्षा.
खरं.
तर कवितेचा वसंत, कविता हीच वसंत असंही मला ही तुझी कविता ऐकताना जाणवतं आहे.
वा
आणि म्हणून कवितेलाच वसंत समजून मी केलेली ही शेवटली नावाची कविता मी आता इथे वाचणार आहे.
वा, क्या बात है.
कारण ती जी शेवटली कविता असते, आत्ताची कविता झाल्यानंतर नंतरची कविता कधी येईल माहिती नाही. नंतरचा हा जो आतला वसंत आहे तो काही ऋतुचक्राच्या शिस्तीत येत नाही. आताशा ऋतूंचीही शिस्त बिघडली आहे ती वेगळी गोष्ट, <laughs> पण आतला वसंत तर अगदीच अकल्पनीय असा असतो. तर कवीला ज्याची प्रतीक्षा असते त्याची ही शेवटली कविता.
वा.
शेवटली कविता. आक्रमतापथ संतत सोबत संथपणे करते कविता.
वा.
आक्रमतापथ संतत सोबत संथपणे करते कविता. झांजरल्या भयभीत दिशातून रंग नवे भरते कविता. पूर्ण कफल्लक भासत जीवन, पूर्ण कफल्लक भासत जीवन, त्यात उचंबळते कविता.
वा.
सर्व निरर्थक, सर्व निरर्थक, का रसमाधुर त्यातच उन्मळते कविता.
वा.
हे व्यवहारिक दारुण वास्तव यात कुठे नसते कविता. पोट भरू तडजोड पदोपद काय इथे दिसते कविता.
वा.
ऊन भुलावण घालतसे मृगनीर तशी सुचते कविता.
वा रे वा, क्या बात है.
ऊन भुलावण घालतसे मृगनीर तशी सुचते कविता. जे जग जाणत सुज्ञ कुणी न अशांस कधी रुचते कविता.
वा.
मी लिहिली नित साहियली जणू वागवली हृदयी कविता. जन्म जळे तेव्हा उजळे निज ज्योत प्रकाशमयी कविता. मी लिहिली नित साहियली जणू वागवली हृदयी कविता. जन्म जळे तेव्हा उजळे निज ज्योत प्रकाशमयी कविता.
वा.
आचरले तपताप कधी फळ लाभत प्राणभुली कविता.
आहा.
आचरले तपताप कधी फळ लाभत प्राणभुली कविता. लाख चुका अन एक निरंतर उत्कट शेवटली कविता.
वा रे वा.
लाख चुका अन एक निरंतर उत्कट शेवटली कविता.
वा रे वा, क्या बात है. एक मला फार जाणवतं आणि ही माझी खरं तर फार आवडती कविता आहे तुम्ही लिहिलेली. तर मला एक सतत असं जाणवत राहतं की जेव्हा माणूस निर्मितीकडे वळायला लागतो आणि जेव्हा त्या हातून सृजन घडायला लागतं त्यावेळेला एक वेगळा अपार वेदनांचा एक महासागर त्याला पूर्ण तारून पुढे जायचं असतं. त्या तिथे पलीकडे त्याच्यासाठी एक फार सुंदर असं जग असतं सृजनाचं, पण तिथे पोचेपर्यंत एक निर्मितीचा जो क्षण असतो किंवा जी वेळ असते ती फार कठीण असते. जसं आपण म्हणतोच की नऊ महिने एका आईला प्रसूत करण्यासाठी जो तिला एक वेदनांचा काळ पूर्ण लोटावा लागतो, तशी ही काहीतरी अवस्था असते असं मला वाटतं. तर ह्यावरची माझी अशी कविता आहे की जिथे जीव लचक्याप्रमाणे तुटावा तिथे होत असते सदा निर्मिती. जिथे जीव लचक्याप्रमाणे तुटावा तिथे होत असते सदा निर्मिती. जिथे वेदनेला नवे पान फुटते तिथे आर्ततेला मिळे आकृती.
वा.
जिथे कल्पनेचा पडे ध्रुव तारा तिथे मनाची विलक्षण स्थिती.
वा.
जिथे कल्पनेचा पडे ध्रुव तारा तिथे मनाची विलक्षण स्थिती. जिथे कंठ दाटोनी येतो नव्याने तिथे सृजनाला मिळे शाश्वती.
वा.
जिथे आत पेटे दिवे कल्पनांचे तिथे शून्य होते जगाची भीती.
वा.
जिथे आत पेटे दिवे कल्पनांचे तिथे शून्य होते जगाची भीती. जिथे अंत होता पुन्हा शुद्ध वाटे तिथे मोकळा जीव होतो किती.
वा. हम्म.
जिथे जन्म आहे असा गर्भवेडा, जिथे जन्म आहे असा गर्भवेडा, तिथे ह्या विचारास मिळते गती, जिथे बीज रुजते निरंतरपणाचे, तिथे पूर्ण मिळते मना सद्गती, तिथे पूर्ण मिळते मना सद्गती.
वा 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 क्या बात.
तर असं हे आतलं ऋतुचक्र आहे असं मला सतत वाटत राहतं. आणि मला तुमची वसंत आणि वार्धक्य अशा आशयाची एक कविता ऐकायची आहे. सतत मी तुमच्या कविता वाचत मोठा झालोय, तर मला तुमच्या तोंडून आज तुमच्या समोर बसून माझ्या कविता वाचता येत आहेत आणि तुमच्या कविता ऐकता येत आहेत, याचं फार मोठं सुख आहे. तर ताई, तुमची पुढची कविता मला ऐकवा.
माझी पुढची कविता ऐकवते, पण तुझ्याबरोबर बसून कविता वाचणं हा माझ्यासाठी सुद्धा खूप मोठा आनंद आहे आणि हे मी उपचार म्हणून म्हणत नाही आहे, खरोखरच दुर्मिळ असा हा योग आहे आणि मी या सगळ्याचा खूप आनंद घेते आहे एवढंच सांगू शकते.
वा,
काही गोष्टी आपल्याला नीट शब्दात व्यक्त करता येत नाहीत. तर ही पुढची कविता जी आहे वसंत आणि वार्धक्य. वसंत हा तारुण्याशी निरंतर जोडला गेलेला आहे. अगदी मनाचं तारुण्य म्हणजेही वसंत आहे आणि शिशिर पानझडीचा ऋतू आहे, वार्धक्याचा आणि ओसरण्याचा ऋतू आहे. पण वसंत आणि वार्धक्य ही जी विलक्षण कविता लिहिली तो टू फू हा चिनी कवी इसवी सन सातशे बारा ते सातशे सत्तर आठव्या शतकातला, म्हणजे आता तेराशे वर्ष लोटली आणि तरीही त्याने जे शब्दातून व्यक्त केलंय ते एका प्राचीन सभ्यतेचा निर्देश करतात आणि एक अतिशय वैभवशाली अशी पूर्व आशियाई कवी परंपरा आपल्यासमोर उभी राहते की आठव्या शतकात हा माणूस असं लिहितोय, म्हणजे तो वृद्ध कवी आहे, तो एकटा पडलेला आहे आणि तो वसंताकडे बघतोय, तो वसंत त्याला रमवत नाही.
बरं, हम्म, वा वा,
ही सुद्धा एक मनाची आणि बाहेरच्या ऋतूची अवस्था आहे की तो उसरलेला आहे आता आणि तो शेवटच्या क्षणाकडे बघतोय आणि बाहेर तर वसंत आहे, त्याला काही स्मृतिचित्र घेरतायत आणि तो सिद्ध होतोय शेवटच्या क्षणासाठी.
अवस्था, वा,
तर आपण ही सुंदर कविता ऐकूया. ही जुनी कविता असल्यामुळे मी तिला शिखरणीचा जुना बाज शिखरणी वृत्ताचा निवडलेला आहे.
अरे वा,
इंग्रजी भाषांतरावरून मी ही कविता केली आहे कारण मला काही मांडारीन येत नाही, पण आशयकोश रसिकांपर्यंत पोचवणं एवढाच माझा अल्प हेतू आहे. आपण काही पंडित नाही आहोत, आपण कवी आहोत.
वा
वसंत आणि वार्धक्य. नदीच्या काठाचे बहर कसले दुःख करती, त्याला बहर बघून सुद्धा दुःखाचीच आठवण येते. नदीच्या काठाचे बहर कसले दुःख करती, कुण्या आकांताने मन कळवळे प्राण जळती, तृषा प्राशायाला जीवलोग जुना सोबत नसे, रिकामी पासोडी प्रहर दिवसांची उरतसे, खुळा ये उन्मादी बहर कहराचा उमलोनी, नदी झाकोळे मी फिरत भयव्याकुळ तिथुनी, दिलासा देण्याला जवळ नसते मद्य कविता, दिलासा देण्याला जवळ नसते मद्य कविता, असे होते आता वय उतरता केस पिकता, नदीच्या डोहाशी कळक झुलती शांत पिवळे, कळक म्हणजे बांबू, नदीच्या डोहाशी कळक झुलती शांत पिवळे, घरे दोचव कोठे बहर भिडले लाल ढवळे, वसंती भाग्याचे सहजच मला भाग मिळती, मधु मद्यासंगे मग कटकटी दूर पळती.
वा, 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 वा,
आता तो शाओ या शहराकडे आलाय. फुले शाओची ही उगवतीकडे धूळ भरली, मला लोभावे ही नगर मधुशाळा इकडली. जिथे सोनेरीसे चषक सरती नृत्य निपुणा, रुजाम्यांच्या नक्षीवर उतरल्या रम्य ललना. नदीच्या पूर्वेला कबरस्थळ हुअँग मुनीचे, हळू वाहे वारा फिकटत इथे रूप ऋतूचे. पिके पिचांचाही बहर कुणी ना मालक इथे, खुडू साठ्यासाठी गडद फळकी लाल सरते. मुनीच्या पत्नीचे घर गहन रानात लपले, डहाळ्यांनी रस्ते अगणित फुलांनी सजवले. थव्यांनी त्या जागी चपळ फुलपंख्या विहरती, सवे पक्षी गाता तरल तरता ताल धरती.
वा.
मला नाही प्रीती बहर ऋतूची मी मरावे, मला वार्धक्याचा बहर सरता भार भिववे.
वा.
सुखाने फांद्यांचे बहर गळता वा विखुरता निरोपाचे बोलू. सुखाने फांद्यांचे बहर गळता वा विखुरता निरोपाचे बोलू, तुरळक कुठे फूल फुलता.
आहा हा, क्या बात है. वा वा. ताई, एक फार मला गंमत वाटते जेव्हा तुम्ही कविता लिहिता किंवा जेव्हा तुम्ही अनुवाद सुद्धा करता. मला असं वाटतं की भारतामध्ये फार अशी कमी अनुवादक कवी असतील जे मीटरमध्ये अनुवाद करतात त्या सगळ्या कवितेचा, आणि त्यांच्यामध्ये तुमचं नाव फार मानानं घेतलं जातं. तर ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे की तुमच्याकडून आम्हाला सरळ थेट एका पूर्ण नवीन कवितेचा आस्वाद घेता येतोय आणि ते करत असताना तुम्ही कवितेचं वजन सांभाळलं आहे, शब्दांचं वजन सांभाळलं आहे. तर असं सामर्थ्य फार कमी लोकांमध्ये आहे, फार कमी कवींमध्ये आहे. तर फार सुंदर वाटतंय तुमच्याबरोबर कविता वाचताना, माझ्या कविता शेअर करताना. अगदी आता इतकं सगळं ग्रेट ऐकल्यानंतर मी फार जास्त काही बोलत नाही. एक रंगजत्रा नावाची माझी एक कविता आहे, ती मी वाचतो.
वा
पिवळा हिरवा गर्द गुलाबी जांभूळ केशर सडा, पिवळा हिरवा गर्द गुलाबी जांभूळ केशर सडा, रंग फुलांना पाहून भरतो डोळ्यांमधला घडा.
वा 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 वा
कोमल बोटे गुंफत राहती गार तुऱ्यांच्या माळा, कोमल बोटे गुंफत राहती गार तुऱ्यांच्या माळा, ओवत जाती धाग्यामध्ये रंग बावरी शाळा.
वा वा, क्या बात है.
कुठे लालसर कुठे तपकिरी फुलतो काच पिसारा, कुठे लालसर कुठे तपकिरी फुलतो काच पिसारा, त्यावर श्यामल स्पर्शाचा जरतारी रंग शहारा.
खूप सुंदर. वा.
सान सानुल्या रंग बाहुल्या ठेक्यावर बोलती, सान सानुल्या रंग बाहुल्या ठेक्यावर बोलती, परी कथांच्या रंग सावल्या पडत्यावर डोलती.
हम्म. वा.
संथ उन्हावर गिरवत जाते तरुछायांची नक्षी, संथ उन्हावर गिरवत जाते तरुछायांची नक्षी, त्या नक्षीवर सही सारखा येऊन बसतो पक्षी.
हम्म. वा वा.
जत्रा भरते रंगांची रंगात मिसळते गवळण, जत्रा भरते रंगांची रंगात मिसळते गवळण, रंगामधल्या श्रीरंगासम झुले आतले अंगण, रंगामधल्या श्रीरंगासम झुले आतले अंगण.
वा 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 वा. पुन्हा एकदा आपण श्रीरंगावरच येऊन विसावलो आणि शब्दामधला श्री शब्द शोधण्याचा कवीचा प्रयत्न इथे पुन्हा एकदा प्रकट झाला.
<laughs> वा वा, क्या बात आहे ताई.
खूप सुंदर.
आणि आज खूप दिवसानंतर पुन्हा तुमच्याबरोबर ही काव्य मैफल मला जागवता आली. वसंत ऋतूच्या निमित्तानं म्हणा किंवा आकाशवाणीच्या निमित्तानं म्हणा, पण पुन्हा एकदा तुमचा आवाज आणि तुमच्या कवितेचा आवाज पुन्हा एकदा पसरला, पुन्हा एकदा मनात सुद्धा दरवळला. तर त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि फार सुंदर येऊन तुम्ही फार सुंदर पद्धतीनं सगळा हा लेखाजोखा जो आहे किंवा जो वसंत ऋतूचा जो ऋतू आहे तो आज इथे पुन्हा एकदा नव्यानं बहरला, तर त्यासाठी मी तुमचे फार मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद आकाशवाणी आणि संकेत, तुम्हा दोघांचेही आभार. तुमच्यामुळे मला हा सुंदर योग मिळाला.
ऋतू बहरताना या विशेष कार्यक्रमात ज्येष्ठ कवयित्री भारती बिर्जे डिग्गीकर आणि प्रसिद्ध कवी संकेत म्हात्रे यांच्या निवडक कवितांमधून वसंत ऋतूच्या अनेकविध छटांची आपल्याला नव्यानं ओळख झाली असेल आणि खऱ्या अर्थानं आपला वसंतोत्सव साजरा झाला असं म्हणायला हरकत नाही. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील हिनं आणि कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. तर श्रोते हो, याबरोबरच आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. नमस्कार. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.